सभा ही फार मोठ्या प्रमाणात होणार आहे. ना भूतो न भविष्य ही उद्याची सभा होईल का?
गडहिंग्लज शहरात आपण फिरत असताना लोकांचा अत्यंत उत्साह आहे की मोदीजींचे हात बळकट करण्यासाठी माननीय संजयदादा मंडलिक निश्चितपणे विजयी होतील. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे.
पश्चिम महाराष्ट्रातील ज्यांचा उल्लेख विकास पुरुष म्हणून केला जातो असे आमचे नेते हसन मुश्रीफ साहेब यांचे विचार ऐकण्यासाठी उद्या लोक येणार आहेत.
जाहीर सभा, जाहीर सभा, जाहीर सभा. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे अधिकृत उमेदवार प्राध्यापक संजय मंडलिक यांच्या प्रचारार्थ गडहिंग्लजमध्ये उद्या धडकणार केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची तोफ. या व्यतिरिक्त सिने अभिनेता तसेच भाजपचे माजी खासदार गोविंदा आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे मुलूक मैदानी तोफ अमोल मिटकरी यांची देखील तोफ कडाडणार. उद्या दिनांक 2 मे रोजी ठीक 4 वाजता मधुसृष्टी शाळेच्या पटांगणात संकेश्वर रोड, गडहिंग्लज येथे तर महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक यांना निवडून आणण्यासाठी आपण सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. आपकी बार 400 पार, फिर एक बार मोदी सरकार.
कोल्हापूर लोकसभा निवडणुकीच्या मतदानासाठी अवघे 4 ते 5 दिवस बाकी आहेत. ह्याच पार्श्वभूमीवर महायुतीकडून विविध मान्यवर नेते मंडळी आज आता प्रचारात उतरलेले आहेत. उद्या गडहिंग्लजमध्ये केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची जाहीर अशी सभा होणार आहे. ह्या पार्श्वभूमीवर आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसचे काही प्रमुख मंडळी आपल्यासोबत आहेत. सध्या आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा प्रमुख महेश सलवादे आपल्यासोबत आहेत. सलवादे साहेब, काय सांगाल उद्याच्या या सभेबद्दल, कशा प्रकारे आयोजन केलेलं आहे?
निश्चितच उद्याची सभा ही फार मोठ्या प्रमाणात होणार आहे. ना भूतो न भविष्य ही उद्याची सभा होईल, कारण की देशाचे केंद्रीय मंत्री श्री नितीनजी गडकरी साहेब ह्या उद्या सभेला संबोधित करणार आहेत. वास्तविक देशात जे टॉपचे मंत्री आहेत, जे देशाच्या विकासासाठी जे गतिमान सरकार म्हणून म्हटलं जात आहे, त्याच्या गतिमान काम करण्याचं काम व महाराष्ट्राची शान म्हणून ज्यांना ओळखलं जाते ते नितीन गडकरी साहेब येणार आहेत. त्यामुळे निश्चितच मोठ्या प्रमाणाची सभा होणार आहे.
तसेच आपल्यासोबत राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष रामगोंडा उर्फ गुंडा पाटील आपल्यासोबत आहेत. पाटील साहेब नमस्कार. मागील तुम्ही एक 15 दिवस तुम्ही या प्रचारात फिरताय, कशा प्रकारे महायुतीच्या उमेदवारांना संजयदादा मंडलिकांना प्रतिसाद भेटत आहे, तसेच उद्याच्या सभेसाठी काय आवाहन कराल आपल्या गडहिंग्लज तसेच तालुक्यातील पंचक्रोशीतील नागरिकांना?
निश्चितपणे गडहिंग्लज शहरात आपण फिरत असताना लोकांचा अत्यंत उत्साह आहे की मोदीजींचे हात बळकट करण्यासाठी माननीय संजयदादा मंडलिक निश्चितपणे विजयी होतील. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे, ह्यात तीळ मात्र शंका नाही. उद्याची सभा सायंकाळी 4 वाजता मधुसृष्टी अण्णा विद्यालय इथे देशाचे नेते, महाराष्ट्राचे आपले सुपुत्र माननीय नितीनजी गडकरी, ज्यांनी देशामध्ये रस्त्याचं जाळं विणलं, एक वेगळा विचार लोकांच्यामध्ये, एक विकासाचा विचार, विकासाचं विजन देशामध्ये ज्यांनी निर्माण केलं, ते नितीनजी गडकरी यांचे विचार ऐकण्यासाठी, तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मुलूक मैदानी तोफ माननीय अमोल मिटकरीजी या सभेसाठी उपस्थित राहणार आहेत. तसेच स्नेह अभिनेते सुपरस्टार गोविंदा ह्या सभेसाठी उपस्थित राहणार आहेत. तसेच या जिल्ह्याचे पालकमंत्री, आमचं दैवत आदरणीय हसनजी मुश्रीफ साहेब, ज्यांनी गडहिंग्लजला एक विकासाचं विजन दिलं, गडहिंग्लज शहर बदलण्याचा प्रयत्न ज्यांनी केला, ते आदरणीय मुश्रीफ साहेब हे या सभेला संबोधित करतील. त्याच पद्धतीनं मी गडहिंग्लज शहरातील जनतेला तसेच परिसरातील ग्रामीण भागातील जनतेला एक राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रमुख कार्यकर्ता म्हणून विनंती करतो की मोठ्या संख्येने नितीनजी गडकरींचे विचार ऐकण्यासाठी तुम्ही या सभेला मोठ्या संख्येने उपस्थित राहावे, हीच मी नम्र विनंती करतो.
काँग्रेसचे माजी नगरसेवक नरेंद्र भद्रापुरे आपल्यासोबत आहेत. नरेंद्र सर नमस्कार, काय सांगाल? मागील तुम्ही देखील 15 ते 20 दिवस अक्षरशः पिंजून काढलेला आहे आपला परिसर, कशा प्रकारे प्रतिसाद भेटत आहे? उद्याच्या सभेसाठी आपल्या नागरिकांना काय आवाहन कराल?
उद्या होणारी सभा ही विकासावर आणि वैचारिक बैठक असणारी सभा होणार आहे. गडहिंग्लज तालुका, आजरा तालुका असू दे, चंदगड तालुका असू दे, हा परिसर साहित्यिकांचा तालुका म्हणून ओळखला जातो आणि विकास काम करणाऱ्या लोकांच्या पाठीशी राहणारा तालुका म्हणून ओळखला जातो. उद्या या सभेमध्ये असणारे या देशाचे दळणवळण मंत्री नितीनजी गडकरी साहेब, अमोल मिटकरी साहेब, सिने अभिनेता माजी खासदार गोविंदा आणि या पश्चिम महाराष्ट्रातील ज्यांचा उल्लेख विकास पुरुष म्हणून केला जातो असे आमचे नेते हसन मुश्रीफ साहेब यांचे विचार ऐकण्यासाठी उद्या लोक येणार आहेत आणि हे विचार ऐकून निश्चितच त्याचं मतांमध्ये रूपांतर होऊन आमचे उमेदवार प्राध्यापक संजयदादा मंडलिक हे प्रचंड बहुमताने विजयी होतील यात कोणतीही शंका नाही आणि संजय मंडलिक विजयी झालेत असं उद्याच्या सभेमध्ये निश्चितच घोषित केलं जाईल असा मला विश्वास आहे.